Baramati तलं हे hightech textile park Ajit Pawar यांच्या नेतृत्वामुळं इथं हा प्रकल्प सुरू करण्यात आलाय. इथल्या महिलांना रोजगाराच्या संधी मिळाल्यात.
जी ओसाड जमीन जिथे आजपर्यंत कसलंही उत्पन्नाचं साधन नव्हतं किंवा काहीही तिथून कधी उपयोग झाला नाही, तिथल्या त्या शेतकऱ्यांना आज ह्या सगळ्या गोष्टींमुळे उत्पन्न मिळते, त्यांचा दर्जा उंचावलेला आहे. नक्कीच hightech textile park मुळे फक्त त्यांच्या अंतर्गतच नाही तर बाहेरच्या सगळ्या गोष्टींवरती अतिशय चांगला परिणाम झालेला आहे.
2500 स्त्रियांना या प्रकल्पामुळे नोकरी मिळाली आहे. त्यामुळे कित्येक महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे.
माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मला कामाची खूप गरज होती. त्यामुळे मी ट्रेनिंग सेंटरमध्ये एक महिन्याचं ट्रेनिंग घेतल्यानंतर मी जॉबला लागले.
माझं शिक्षण 12वी आणि ITI झालेलं आहे एक वर्षाचा आणि मला ह्या क्षेत्रामध्ये आवड आहे खूप आणि ह्याच्यामध्ये काहीतरी करायचं आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं अशी जिद्द आहे. मी प्रामाणिकपणे माझे प्रयत्न करते, बघू कुठपर्यंत यश भेटतं ते आणि करून दाखवेनच बस.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी baramati स्थापन केलेला हा प्रकल्प इथपर्यंत पोचलाय तो केवळ अजित पवार यांच्याच नेतृत्वामुळं.